माऊली ट्रॅक्टर्स कुर्डुवाडी, खास शेतकरी बांधवांसाठी कमीत कमी कागदपत्रात एका दिवसात लोन करून दहा रुपये डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जावा आपला मनपसंत tractor. Mauli tractors, Eicher showroom, Pandharpur road, Kurduwadi. Proprietor Vitthal Mohite. Phone क्रमांक चौऱ्याऐंशी बारा शून्य चार एक्केचाळीस बहात्तर.
इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. इड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे आता बघूया आपण गाव कसं असतंय.
सोडा, प्लीज सोडा मला, सोडा, आ सोडा, प्लीज प्लीज मला सोडा.
चुप बैठने का, नहीं तो डाल दूंगा इधर. ज्यादा पट्टी नहीं करने का. कितनी बार बोलने का तेरे को?
कुछ भी ड्रामा नहीं, कुछ नहीं, चुपचाप बैठ.
सोडा ना, प्लीज सोडा, प्लीज सोडा ना.
चुपचाप बैठने या इधर ही.
जब तक हमारा मिशन कंप्लीट नहीं होता तब तक हम तुम्हें नहीं छोड़ेंगे. चुप बैठने का.
साहेब, पत्रकार आले.
पत्रकार आले
आपल्याला भेटायचं म्हणते.
म्हणजे त्यांना ही बातमी कळलीच कशी? काय त्यांना ह्या बातमीशी तर कळालं नाही ना? दहशतवादाच्या संदर्भामध्ये तर काय त्यांना कळालं नाही ना? जर तसं झालं असेल तर अवघड आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहशतवादाच्या अनुषंगाने सव्वीस जानेवारीच्या जवळ येत आहे आणि हल्ला होत आहे, ही जर बातमी महाराष्ट्रात पसरली, महाराष्ट्रामध्ये जर कळालं तर हाहाकार माजेल. अगोदरच विरोधी पक्ष म्हणून भरपूर टेन्शन मध्ये गृहमंत्री कसा अडचणीत येईल हे बघतायत. मुख्यमंत्र्याचं टेन्शन आहे. ठीक आहे, असू द्या, द्या पाठवून त्यांना, बोलवा.
नमस्कार, समता सूर्य न्यूज चॅनल मध्ये आपले सर स्वागत आहे. शहरामध्ये जी नाकेबंदी करण्यात आलेली आहे ही कशामुळे करण्यात आलेली आहे हे आपण गृहमंत्र्यांकडनं जाणून घेऊया.
साहेब, सव्वीस जानेवारी चार दिवसावर आहे, तरी पण शहरामध्ये इतकी कडक नाकाबंदी कशामुळे केली आहे?
हो, हे शासन संवेदनशील आहे. ते जनतेच्या प्रश्नावरती किती अलर्ट आहे, सिरियसली आहे का नाही हे बघण्यासाठी म्हणून ती नाकाबंदी केलेली आहे.
साहेब, आपण प्रसार माध्यमापासून काही लपवत आहात असं वाटत नाही?
काहीच नाही.
मग आता शहरात एवढी नाकाबंदी का?
नाही, तो पोलीस प्रशासनाचा भाग आहे.
साहेब, एका मुलीला चार आतंकवाद्यांनी अपहरण केलंय, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
प्रशासनाच्या वतीनं आदेश दिलेले आहेत आणि तशा पद्धतीनं शोधकार्य चालू आहे. ज्यावेळेस आम्हाला माहिती मिळेल त्यावेळेस आम्ही तुम्हाला प्रसार माध्यमांना कळवू.
आ, सोडा मला, प्लीज सोडा. आ, सोडा, मी तुमचं प्लॅनिंग नाही सांगणार आहे कोणाला, प्लीज सोडा.
चुपचाप बैठती है, ठोकू तुझे इधर ही. तो सारा सुन के प्लान चौपट कर दिया तूने, अब चिल्ला रही है.
अगर तूने किसी को बताया तो हम तुम्हें नहीं छोड़ेंगे.
म्हणून तर हे नियोजन केलं रम्या. म्हणलं त्या दिवशी मजा आली नाही, आज तरी मजा करू.
मागापासून चार बाटल्या संपल्या येडे.
एक मात्र तुम्ही लय बेकार करायला लागलाय बघ. आला का मला सवय नव्हती, कशाला लावली का तुम्ही? माझं काय लगीन होऊन देत नाही.
हो.
आला का त्या पाहुण्याला जर कळलं पोरग दारू पित आहे, कशी पोरगी देतेली रे? एक तर चांगलीच लग्न होईना ती इथं.
सतीशराव, मी असलो अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. हे पट्या अनुभवातला माणूस आहे, टेन्शन घेऊ नका.
चिच खा चिच, लग्न होतंय चिच.
नाही ना.
सोडा, सोडा ना, सोडा मला
चुप बैठती है, डालो तुझे इधर ही.
जब तक हमारा मिशन कामयाब नहीं होता तब तक हम तुम्हें नहीं छोड़ेंगे. चुपचाप बैठने का, ज्यादा चिल्लाने का नहीं.
पाहायला घ्या इकडं आपण एवढं माळावर तुझ्या चिट नाही पाखरू नाही, हे माळावर धुरावर गाडी कोणाची आली रे म्हणायचं.
चला आपण माळावर जाऊ. चला लवकर चला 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 चला.
बैठेंगे. ले लो उसको नीचे, चलो जल्दी उतारो उसको नीचे, पकड़ ले जल्दी, चल.
सोडा ना प्लीज,
चल चल, ले इसको अंदर, ले अंदर, चल ले, चल अंदर, ले अंदर. इसमें कोई ज्यादा शनपट्टी की तो इसको उड़ा दे.
यहाँ हम सेफ है, यहाँ का लोकेशन अच्छा है. उस लड़के को हमने किडनैप कर दिया है जिसने हमारी बातें सुनी थी. जब तक हमारा मिशन कंप्लीट नहीं होता तब तक हम वो लड़की को नहीं छोड़ेंगे. यहाँ से हम अपना मिशन कंप्लीट कर सकते हैं. जब तक छब्बीस जनवरी नहीं होती, मिशन कंप्लीट नहीं होता, तब तक हम उस लड़की को नहीं छोड़ेंगे. अगर लड़की ने कोई ज्यादा लफड़ा किया तो उस लड़की को भी हम उड़ा देंगे.
आबासाहेब, आबासाहेब, आबासाहेब,
कर सतीश.
आबासाहेब, माळावर माळावर
अरे सतीश, अरे अरे गप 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 गप, काय झालं?
आतंकवादी.
धापा का टाकायला तुला? काय झालंय? हा बोल की.
अहो माळावर आतंकवादी आले ते आतंकवादी.
आतंकवादी माळावर अपिला पिला का काय? हा आधीच दुनियाचा वास आला तुझा.
आबासाहेब, ती पेलेल्याच महत्वाचं नाही हो.
हा
मी काय सांगतोय ते ऐका आधी. तिथं अतिरेकी आले ती माळावर, ती काहीतरी सव्वीस जानेवारी मिशन, एक पोरगी बी किडनॅपिंग केलेली आहे, त्याचं काहीतरी बघावं लागतंय तुम्हाला.
मग मला मात्र आता माळी साहेबाला सांगावं लागणार आहे. हा साहेब, कुठे आहेत तुम्ही? बाहेर आहेत होय? अहो एक महत्वाची बातमी सांगायची होती. काय कळली तुम्हाला? हा तुम्हाला तिकडे वरिष्ठाकडनं कळली का? बर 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 बर, मग आपल्याला तिकडे जावं लागेल बरं का, आता सांगतो. नाही मी बी येतो की. हा मी बी एक्समॅन आहे, रिटायर, कमांडो ट्रेनिंग झालंय, येतो मी. हा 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 येतो येतो. ठीक आहे सतीश, आपल्याला आता जावं लागेल. चल आपली बंदूक आहे ते घेऊन जाऊ आपण.
आप्पा, काय सध्या सरपंच गावाकडे लक्ष नाही बा काय आले बघ.
या भाऊसाहेब या.
या
नमस्कार नमस्कार.
भाऊसाहेब, घ्या खुर्ची घ्या, बसा.
या खुर्ची. भाऊसाहेब, कस काय पाटलाच्या वाड्यावर आज रस्ता चुकलाय?
काय नाही, आता सव्वीस जानेवारी आली, मग सालाबाद प्रमाणे म्हणलं झेंडावंदन सरपंचाच्या हस्ते करावं, ही चर्चा करायसाठी मी आलतो इथं.
हे भाऊसाहेब, हा तसलं काय नाही, एक लक्षात ठेवा, ह्या वेळेस जे आपल्या गावातलं झेंडावंदन आहे का, ते आपल्या गावातले सगळे स्वातंत्र्य सैनिक आहेत का, त्यांच्या हस्ते घ्यायचं बरं का. दरवेळेस सरपंच सरपंच नाही, आता ह्या वेळेस जी झेंडावंदन होणार ती आपल्या गावातल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या हस्तेच होणार. गप्पा.
काय सांगायचं, अशी गोळी झाडली बाबा बंदुकीतनं धडाक दिशी.
अरे गंग्या, तुला लागली नाही कुठं?
नाही बाबा, चल पाटलापाशी चड्डीची सांगू सांगूया बाबा. तुमच्या डोक्यात राव एवढ्या भारी संकल्पना कशा येतात राव? स्वातंत्र्य सैनिकाचं आपल्या देशासाठी भरपूर योगदान आहे. भाऊसाहेब, तसा ठराव घ्या तुम्ही आता.
हा, आता मी ठराव घेतो, सरपंचाला सांगतो.
पाटील,
आणि सरपंच काय आपल्या गावाच्या पुढे जात नाही तर
अहो भाऊसाहेब थांबा तुम्ही. काय तुम्हाला सांगायचं तुम्हाला माहित नाही का ही गोष्ट?
काय काय झालंय?
अहो त्या माळावर आम्ही बसलो होतो सतीशराव मी.
ए थांब जरा, आधी चहा घ्या. द्या चहा द्या त्यांना. भाऊसाहेब कसं आहे, अहो नुसती माणसं इथं आली का नाही त्याचा चहा येतोय लगेच.
सरपंचाचा बी असतो चहा, पण तुमच्यातला मात्र स्पेशल चहा आहे बरं का.
पाटील, भाऊसाहेब, ती काय म्हणते ती तर ऐका की.
हो रांग्या, मी आणि सतीश आम्ही त्या गण्याच्या माळ्यावर गेलतो आणि तिथं आम्ही आपला मी केला कार्यक्रम.
हा हा हा
आणि तुम्हाला सांगतो तिथं थोडं धुसफुस धुसफुस ऐकू आलं आणि मग ते गेलो तो ते किडनॅप मिशन आणि तुम्हाला सांगतो सव्वीस जानेवारी असं काय काय बरंच ऐकत होतं. पळायचं कळलं नाही आम्हाला. पाटील सांगतोय तुम्हाला.
पाटील, भाऊसाहेब, आता बेवड्यांचं काय ऐकता तुम्ही?
अहो पाटील, भाऊसाहेब, तुम्हाला विश्वास कसा बसत नाही मला कळतच नाही. अहो ती सव्वीस जानेवारी मिशन, ते पोरगी किडनॅप, अहो नाही नाही गोंधळ उठला सगळ्या डोक्याचा.
पाटील, आता ही एक एवढा आहे, पण नामा म्हणतोय त्यात काहीतरी तथ्य असणार बरं का.
हा हा
ओ पाटील, अक्षरशः गंग्या काय म्हणला माहिती आहे का? अशी मागणं गोळी झाली गोळी, या मारे असं पळालं गावात तुम्हा काय आलं होतं. अहो अक्षरशः पाटील याची जिबी उतरली, अक्षरशः हे बोलायच्या बी लायकीत नव्हतं. मी म्हणलं याची विचारवली झाली का काय, पण हे असं उभं राहत नव्हतं. मला म्हणायचं माम्या तुला एक गोष्ट सांगतो, आपण पाटलाकडे जाऊ, आबासाहेबाकडे जाऊ, भाऊसाहेबाला बोलू. अहो पण मी म्हणलं घाबरलाय का तू का की आधी सांग.
भाऊसाहेब, अहो मग समजा तिथं जर आतंकवादी आला असेल हा आणि त्यांच्याकडे जरी म्हणते तुझं बंदूक असत्याल, अहो मग माझ्याकडे बी गोडा आहे की. आणि हो का, मी एकटा जाऊन मारतो त्यांना. कसं आहे माहिती का, मला बी जरा शौर्य पुरस्कार वगैरे मिळेल की. हा चला. अहो
काय हो?
ऐकलं का?
बोला की.
अहो ते गोडा ना इकडं.
अहो घोडा रानात असतोय, घरात असतोय काय तेव्हा? तुमचं काहीतरी.
अरे ए सर बाजूला जरा. ए चल बरे जाग्या जाऊ ते कुठं ती म्हणा.
चला
चल लवकर तू चल पुढा, चल जाऊ ते मारून टाकू तर चल.
नाही बाबा,
चला आप्पा.
चला.
अहो ह्या बंदुकीच्या पुढे आला त्यांनी कोण थांबतय बघू. चला तुम्ही पुढा चला.
लवकर.
सरपंच, सरपंच,
याला काय झालं अजून? अरे कुठं उलटला होता कम्प्लेट? सकाळपासनं मी वाट बघत होतो तुझी.
सरपंच, माळावर होतो आम्ही.
कशाला उलटला होता तिकडं?
अहो अहो इकडं आम्ही होतो ना, चार काळे कपडे घातलेले आतंकवाद्यासारखे माणसं होती.
काय सांगतो?
नाही अहो, काकापेक्षा ते महत्वाचं आहे.
काय म्हणतो?
हे चार आतंकवाद्यासारखी माणसं आणि एक त्यांच्यासोबत पोरगी होती.
कम्प्लेट.
हा, आणि ते म्हणत होते मिशन सव्वीस जानेवारी काहीतरी उडवायचं आणि त्यांनी फायरिंग केले.
मा काळजी करू नको, ती पोलीस मिलिटरी यायच्या आधी मी येतो. माझ्याकडे पण दंबूक आहे, बंदूक आहे कम्प्लेट. धडा धडा गोळ्या घालतो.
चालते सरपंच, मी तोपर्यंत बाला विचारून येतो.
हा बाला हाल नको, नाही तर घाल गोळी. इकडे बघ, माझ्याकडे आहे दंबूक पिस्कूल, बंदूक पिस्कूल, पिस्तूल कम्प्लेट. ऐक, सगळ्याच्या आधी मी जातो काय, आणि बरोबर असं लपून छपून क्याव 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 कम्प्लेट गोळ्यात झाडतो. अरे ह्याच्यामुळं काय होईल, सव्वीस जानेवारीला मला राष्ट्रपती पदक पुरस्कार मिळेल कम्प्लेट. आणि अख्ख्या महाराष्ट्रात या सरपंचाचं नाव होईल कम्प्लेट. एक नंबर सरपंच. श्याव गोळ्याच घाल. थांब तू, मी आलोच आतनं. माझ्याकडे आहे बंदूक. फिस्कोल डिस्क्याव, तू बस पळून जाऊ. डिस्क्याव आलोच. डिस्क्याव चाल चाल चल तुझ्या
मी आलो बाला सांगून. अहो नको सरपंच, तिकडे नको नको सरपंच, सरपंच नको.
हे बघ, नियम धरून मारे. चल लवकर, चल लवकर, आपण आधी जाऊ पळत.
आबासाहेब, आबासाहेब, आतंकवादी हत्यारबंद असू शकतात. आपल्याला सावधान करणं काम करायला आहे.
काय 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 काय
व्यवस्थित काम करावं लागणार आपल्याला.
बंदूक मारणार.
हो, आतंकवादी हत्यारबंद असण्याची शक्यता आहे.
अहो फेकतोय ती अंगावर.
अहो पाटील, हे गेलं की
हा
बरोबर.
आतंकवादीचे ह्याच्यातच
कशात?
ह्याच्यात.
आबासाहेब, आबासाहेब,
गोंधळ घालणार, गोंधळ घालणार, सगळे शांत राहा.
आबासाहेब, मला असं वाटतंय आतंकवादी शंभर टक्के हत्यारबंद असणार आहेत, तर आपल्याला टीम वर्क करायचं आहे. तर आता तुम्ही चौघाची टीम करायची, तुम्ही चौघ जण ह्या साईडनं कव्हर करा, तुम्ही चौघ जण ह्या साईडनं बॅक साईडनं कव्हर करा आणि तुम्ही चौघ मला फॉलो करा, माझ्या पाठीमागे या.
कम्प्लीट,
मी आता मी काय करतो, मी बॅक साईडनं जातो.
ओके, तुम्ही बॅक साईडनं कव्हर करा, ओके.
फ्रंट साईडनं कव्हर करायचं. सरपंच, सरपंच तुम्ही लेफ्ट साईडने, पाटील तुम्ही राईट साईडने.
हा
हा पूर्ण कव्हर करायचं.
समजलं सगळ्याला? सगळेजण व्यवस्थित काम करायचं. चला
काम करा, निम्मे इकडे जावा, निम्मे तिकडे जावा, बाकी माझ्या मागे या. चला चला या, बाकी माझ्या
मागे माघारी नाही.
आला का नामा, हा आला का माळी साहेबांना तर आपल्याला मागणं कव्हर करायला लावलंय. हा आता अतिरेकाकडे तर लगा बॉम्ब फिम असतात की लगा, ह्या बंदुकीनं काय व्हायचं लगा त्यांना?
भाऊसाहेब बराबर चला. दिशीत माय माळातलं कुसळ हे अशी का काना काना टोची अतिरेक बंदूक अशी गन मशीन अशी.
सरपंच थांबा जरा, तुम्हाला काय
खाली वाक कुसल कुसाळ त्यांच्याकडे गन मशीन अशी काय अशी गन मशीन, हा पिस्कुल अशी काय अशी पिस्कुल, हा बाम टाकली आटोम बाम झेंडू बाम जशी कम्प्लेट. इथं आता सिरियस आहे आपण.
होय आबासाहेब, बाकी चार चार पाच पाच जण आहे ते, आपण दोघंच आहे.
तुला माहित आहे का, मी एक मिलिटरी मॅन आहे, कमांडो ट्रेनिंग केलंय.
अहो पाटील, तुमच्यापाशी बंदूक आहे, पण त्या अतिरेक बॉम्ब असू द्या, त्या मायला या नाम्याचं दांडक झेंडू सारखं उडवून लावतंय, आणि तुम्ही तर काय भेटाय, मरलं तर मारा की, अहो देशासाठी मेलं म्हणून सांगते ती. मायला असं पाटील आपण लईच भेटतय हो.
अरे खाली वाघ कुसळा बराबर चॅटिंग करीन. हा
असतो
हा
घेतला नाही.
मागणं बी कुशीन कुठलं इंजिनियर कुठलं आणि पाठीमागं सावकाश.
भाऊसाहेब असल्या कुसळात ठरावाचं बोलतोय.
अतिरेकाला आवाज नाही का?
भाऊसाहेब मला का दाबताय तुम्ही? जमानी चला म्हणतो, मला दाबताय राव.
याला कर तू.
मी चाललो सरपंच, मी चाललो होय. आईला सांगून येतो की.
पाटील, हा चला पाठीमागणं घुसू. तुम्ही हो पुढे, आम्ही हाय की माग.
ते या बर का माझ्या माग,
चला चला चला.
माझ्या माग या, माझ्या माग
हा हाय हाय, चला चला तुम्ही पुढे चला चला.
या, माझ्या माग
बंदूक नीट धरायची.
या, माग.
कमांडो ट्रेनिंग केलंय आणि तिथं मी दोघाला नाही दहा जणाला भारी आहे. आपण दोघच बस.
होय आबासाहेब, माझं राव आताच लगीन ठरलंय, कसं करावं मी? जाऊ का माघारी?
तुला परत बघतो मी. तू चला आता आधी ह्यांना बघतो.
आधी लगीन कोंडाण्याचं.
बघ तुझं.
चला.
ज्ञानो, सूरज, तुम्ही पाठीमागे थांबा, मी कव्हर करतो समोर.
एकदा बायकोला करू दे की व्हिडिओ कॉल राव, मेलो तर ह्याच्यात.
अरे हीच मारी नाही तर तुला.
नाम्या माग आहे ना आप्पा?
बोला की पाटील.
आहे ना माग तुम्ही?
काय जाणवत नाही बा पाटील.
आप्पा आपल्याला अतिरेक्याला मारायचंय.
हा मग बरोबर आहे पाटील, मी मागच आहे तुमच्या.
हा हा.
पाटील, अहो सरपंच पळायला दिसते. चला चला, पळा पळा.
मारा मारा गोळी मारा सरपंच, गोळी मारा.
काय राव सरपंच, यायला वापरलेला दिसतंय ही बी. मारा तुम्ही, मारा म्हणतोय तर तुम्हाला.
मारा गोळी मारा सरपंच, गोळी मारा
थांबा.
सरपंच, गोळी मारा सरपंच, गोळी मारा.
सरपंच, अहो गोळी का निघाला तुमच्या बंदुकीतनं?
मीच मी मारली कंप्लेंट.
ही गोळी आणि ती मेलय, ह्यातनं गोळी का निघाना बाहेर?
आईला पोराची बंदूक आलेली दिसती टिकल्याची. मला वाटलं कंप्लेंट.
पाटील तिकडे माळी साहेबाला गोळी मारलेली, एक जण राहिले. चला तिकडे लवकर पळा. चला चला चला.
आणि ते सरपंच घाबरले, त्या मारीवर जाऊ टिकल्यावर माझी बंदूक घेऊन आले.
चला असू दे, कामाला आली कामाला आली, असू दे.
चला.
चला. अरे उठला तर बॅग पळ.
आ, सोडा. आ, साहेब वाचवा.
सोड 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 तिला, सोड सोड म्हणतोय.
आ, सोडा साहेब, साहेब वाचवा, साहेब वाचवा, साहेब वाचवा.
बंदूक नीचे रख.
आ, सोडा मला.
तो ना बंदूक नीचे रख, रख नीचे.
आ, साहेब वाचवा मला साहेब. आ, आ, सोड मला साहेब. आ.
तू पीछे नहीं आने का, एक बार बता रहा हूँ तुझे, पीछे मत आ.
साल्या, तू आमच्या महाराष्ट्र पोलिसांना काय कच्चा समजला का काय? अरे आमचं ब्रीदच आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सज्जनाचे रक्षण आणि दुर्जनाचा विनाश.
साहेब सारखा मी उडवतो. कंप्लेंट कुठं लागले तुम्हाला बघा.
साहेब
तू लागा आमच्या इथली पोरांनी जर बारकी दगड हाणली असती ना मेला असता. लेकरांची आज माझ्याकडे खेळण्यातली बंदूक होती, त्याला सुद्धा घाबरून पडला आणि मेला. होय भाऊसाहेब, घ्या ठराव.
सरपंच तुमचं बरोबर आहे, पण आता पाटील साहेबाला माळी साहेबाला गोळी लागली. आता ह्या माळी साहेबांना काय राष्ट्रपती सुवर्ण पदक मिळालं पाहिजे.
सव्वीस जानेवारीला सण कशाला हाय काय करायची, ह्याचा बी घ्या ठराव. होय, ही एक्समॅन, ही महाराष्ट्र पोलीस, अरे ह्यांच्यामुळे आज आपण ह्याचा खात्मा करू शकलो आणि ह्यांचा आदर्श घेतला पाहिजे. काय साहेब, तुमच्यासारखं सोनं मिळालं आमच्या गावाला. उठा उठा साहेब, उठा, बोला तुम्ही पण बोला, काय होत नाही.
सरपंच, नशीब बिशीब काय नाही, हे आमच्या महाराष्ट्र पोलिसांचं कर्तव्य आहे. अशोक कामटे साहेब, हेमंत करकरे साहेब, विजय साळसकर साहेब, तुकाराम ओंबाळे यांचं बलिदान अजून आम्ही विसरले नाही. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही आमच्या महाराष्ट्र पोलिसांचं कर्तव्य पार पाडत आहे. बाकी काय नाही सरपंच.
कंप्लेंट बरोबर आहे. अहो तुम्ही देशात आणि आबासाहेब आहेत ना, सीमेवर लढत होतो, आज एक्स मॅन असतील तर तेच परत ताकद ह्यांनी देशाचं आणि तुम्ही देशातल्या लोकांचं रा- राखण करताय. पाटील, ह्याच्याबद्दल तुम्ही सुद्धा दोन वाक्य बोललाच पाहिजे.
आपल्या गावाचं खरंच नशीब आहे की माळी साहेबासारखा बीट अंमलदार आपल्याला लागला बरं का. तर आपण ह्यांच्यासाठी ग्रामपंचायतकडं ठराव करून राष्ट्रपतीकडे पाठवून द्यायचं की ह्यांना जी पुरस्कार असतो शौर्य, ते पुरस्कार काय ते भाऊसाहेब एवढं करा.
ओके.
म्हणजे काय बरं का, गाव कसं असतंय हे अख्ख्या सगळ्या जगाला कळू द्या, कळलं का?
आता मी काय करतो, आता सुवर्ण पदक मिळण्यासाठी आपला हा ठरावच घेतो आता.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय भारत माता की जय.
जय हिंद.
जय हिंद.